नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं YouTube channel B K M P स्टडीमध्ये. तर मित्रांनो, नोंदणी व मुद्रांक विभागामध्ये नवीन भरती मित्रांनो, मोठी भरती निघालेली आहे. तर सर्वात अगोदर तुम्हाला माहिती देत आहे आणि सविस्तर याची मित्रांनो जाहिरात आलेली आहे. सरळसेवा भरती दोन हजार पंचवीसची मित्रांनो मोठी भरती आहे. तर यासाठी मित्रांनो परीक्षेसाठी अभ्यासक्रम काय लागणार आहे, तर यासाठी परीक्षेचा दर्जा काय लागणार आहे, कशी परीक्षा होईल, कोणत्या कोणत्या मित्रांनो शहरामध्ये होईल, तर सर्व तुम्हाला माहिती सांगणार आहे. यासाठी परीक्षा शुल्क काय लागणार राहणार आहे, तर मित्रांनो सर्व तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे मित्रांनो सर्वात अगोदर जाहिरातीचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि मित्रांनो ही संपूर्ण तुम्हाला पी डी एफ पाहिजे असेल तर आपल्या टेली टेलिग्राम चॅनलवरती जॉईन करा, B K M P study चॅनलवरती डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला त्याची लिंक देत आहे. तर पहा मित्रांनो सविस्तर जाहिरात. नोंदणी व मुद्रांक विभाग महाराष्ट्र शासन, नोंदणी महानिरीक्षक व मुद्रांक नियंत्रक महाराष्ट्र राज्य पुणे यांचे कार्यालय. तर मित्रांनो तब्बल दोनशे चौऱ्याऐंशी जागासाठी ही जाहिरात निघालेली आहे. गट ड चे हे पद आहेत आणि मित्रांनो जे पात्र विद्यार्थी आहेत तर त्यांच्याकडून अर्ज मागवण्यात येत आहेत, जे विद्यार्थी शैक्षणिक अर्हता पूर्ण करतील. तर दहावी पासवरती मित्रांनो ही सर्व जागे भरली जाणार आहेत आणि परीक्षा जी घेणार आहे ती I B P S company घेणार आहे मित्रांनो तुमची. तर पहा, सरळसेवेने भरावयाच्या पदाकरिता I B P S online या संकेतस्थळावर अधिकृत अर्ज मागण्यात येत आहेत. तर ऑनलाईन पद्धतीने अर्ज मित्रांनो सादर करण्याचा जो कालावधी आहे दिनांक बावीस चार दोन हजार पंचवीस, म्हणजे मित्रांनो आजच फॉर्म भरायला सुरुवात होईल आणि लास्ट डेट आहे दहा पाच दोन हजार पंचवीस. आणि परीक्षेसाठी ऑनलाईन प्रवेशपत्र उपलब्ध होण्याचा दिनांक आहे परीक्षेच्या आधी तुम्हाला सात दिवस अगोदर तुम्हाला माहिती मिळेल. तर मित्रांनो सर्वात अगोदर तुम्हाला माहिती देत आहे. तर मित्रांनो व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर पहा मित्रांनो, ऑनलाईन अर्ज प्रक्रियेच्या सर्व टप्प्यातील माहिती परिपूर्ण भ भरून विहित परीक्षा शुल्क भरलेल्या उमेदवारांची स्थिती, परीक्षेची रूपरेषा, वेळापत्रक, परीक्षा केंद्र, बैठक क्रमांक इत्यादी बाबतची माहिती संकेतस्थळावर उपलब्ध राहील. याबाबत स्वतंत्र पत्रव्यवहार केला जाणार नाही. महत्त्वाची तुम्हाला माहिती सांगत आहे. तर ऑनलाईन परीक्षेची जी कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट होईल तुमची, आयोजन महाराष्ट्र राज्यातील पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, अमरावती, लातूर, मुंबई आणि कोकण विभागातील खालील नमूद विविध विविध शहरामध्ये केले जाईल. तर उमेदवारांनी निवड केलेल्या परीक्षा केंद्रात कोणत्याही परिस्थितीत बदल होणार नाही, याची उमेदवारांनी नोंद घ्यायची आहे. तर मित्रांनो महत्त्वाची माहिती तुम्ही काळजीपूर्वक पहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अर्धवट मित्रांनो माहिती घेऊ नका. तर पहा, परीक्षेचे आयोजन कोणत्या शहरामध्ये होईल? अहिल्यानगर, अकोला, अमरावती, बीड, भंडारा, चंद्रपूर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई, नवी मुंबई, ठाणे, एम एम आर, तर नागपूर, नांदेड, नंदुरबार, नाशिक, परभणी, पुणे, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, यवतमाळ. तर परीक्षा शुल्क पहा, या परीक्षेसाठी परीक्षा शुल्क काय राहणार आहे?
तर खुल्या प्रवर्गाच्या उमेदवारांसाठी एक हजार रुपये फीस असेल. मागास प्रवर्गाच्या उमेदवारांसाठी नऊशे रुपये फीस असेल. अनाथ उमे अनाथ उमेदवारांसाठी नऊशे रुपये फीस असेल. तर माजी सैनिक, दिव्यांग माजी सैनिक यांच्याकडून परीक्षा शुल्क माफ राहील. तर मित्रांनो, अशा प्रकारचं परीक्षा शुल्क असेल. तर अर्ज भरणे, सादर करणे बाबत आवश्यक सूचना पहा. उमेदवारांनी अर्ज भरण्यापूर्वी मित्रांनो ही जी जाहिरात देत आहे ती काळजीपूर्वक वाचायचं आहे. मी सांगत आहे ते तुम्हाला काळजीपूर्वक ऐकायचं आहे. तर पहा मित्रांनो, ऑनलाईन फी भरण्यासाठी दिनांक बारा पाच दोन हजार पंचवीस वेळ वाजेपर्यंत मित्रांनो मुदत राहील. तर ही मित्रांनो ऑनलाईन फी भरण्यासाठी ही मुदत दिलेली आहे बारा पाच दोन हजार पंचवीस. तर अर्जात तुम्हाला खोटी माहिती भरायची नाही. तुम्हाला मित्रांनो जी तुमच्याकडे माहिती आहे तीच माहिती भरायचं आहे ओरिजिनल. तर वयाच्या पुराव्यासाठी सक्षम प्राधिकाऱ्याने दिलेला जन्माचा दाखला, शाळा सोडल्याचा दाखला, माध्यमिक म्हणजेच एस एस सी परीक्षा उत्तीर्ण प्रमाणपत्र, वय व अधिवासाबाबत शासनाकडील सक्षम प्राधिकाऱ्यांनी दिलेले प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येईल. तर येथे शैक्षणिक अर्हतेसंदर्भात ही येथे माहिती दिलेली आहे. तर गुणाऐवजी श्रेणी प तर मित्रांनो येथे तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज जे आहे तर सादर करण्याची सर्वसाधारण प्रक्रिया खालीलप्रमाणे आहे. तर तुम्हाला प्रोफाईल निर्मिती करायची आहे, अर्ज सादरीकरण करायचं आहे, शुल्क भरायचं आहे. त्यानंतर तर प्रोफाईल निर्मिती पहा कशी करायची आहे. तर प्रोफाईल अद्ययावत करणे, तर मित्रांनो या संकेतस्थळावरती तुम्हाला जायचं आहे I B P S online. तर या संकेतस्थळावर वापरकर्त्याने प्रोफाईल निर्मिती करण्याकरिता नवीन वाप वापरकर्त्याची नोंदणी क्लिक here for new रजिस्ट्रेशनवर click केल्यानंतर यंत्रणा लॉग इन पृष्ठ प्र प्रदर्शित करेल. नवीन खाते वापरकर्त्याचे नाव, लॉग इन व पासवर्ड निर्माण करण्यासाठी लॉग इन पृष्ठद्वारे विचारलेली सर्व माहिती भरून नोंदणीची प्रक्रिया पूर्ण करायची आहे. तर मित्रांनो येथे तुम्हाला प्रोफाईल निर्मिती करायची आहे आणि तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. तर अर्ज नोंदणीची येथे माहिती दिलेली आहे. तर मित्रांनो व्हिडिओ पॉज करूनही तुम्ही फॉर्म कसा कसा भरायचा ते तुम्ही पाहू शकता. तर परीक्षा शुल्क पहा तुम्ही कसे भरू शकता. तर परीक्षा शुल्क डेबिट कार्ड म्हणजेच RuPay, Visa, Mastercard, Maestro, credit card, internet banking, I M P S, cash card cards, mobile wallet वापरून पेमेंट केले जाऊ शकते. तर असे मित्रांनो तुम्ही फॉर्म परीक्षा शुल्क भरू शकता. तर व्यवहार यशस्वीरित्या पूर्ण झाल्यावर एक ई पावती तयार होईल. तर ई पावती तयार न होणे अयशस्वी फी प्र प्रदान कर दर्शविते. तर उमेदवारांनी ई पावती आणि फी तपशील असलेल्या ऑनलाईन अर्जाची प्रिंटआउट घेणे आवश्यक आहे. तर छायाचित्र व स्वाक्षरी अपलोड करण्याबाबत माहिती दिलेली आहे. तर स्वाक्षरी हे तुम्ही मित्रांनो व्हिडिओ पॉज करून पाहू शकता. तर तुम्हाला ऑनलाईन नोंदणी केल्यानंतर उमेदवारांनी त्यांच्या प्रणालीद्वारे तयार केलेल्या ऑनलाईन अर्जाची प्रिंटआउटही घ्यायची आहे. तर मित्रांनो प्रिंटआउट तुम्हाला जवळ ठेवायचे आहेत ऑनलाईन प्रिंटआउट घेऊन. तर अर्ज सादरीकरणबद्दल येथे माहिती दिलेली आहे. तर नंतरची मित्रांनो महत्त्वाची माहिती पहा काय आहे.
तर कागदपत्र पहा, येथे तुम्हाला सर्व डॉक्युमेंट दिलेले आहेत. तर हे तुम्हाला डॉक्युमेंट लागतील. अर्जदाराची माहिती बरोबर असल्याचे स्वयंघोषणापत्र, शैक्षणिक अर्हतेचा पुरावा, वयाचा पुरावा, तर हे तुम्हाला मित्रांनो माहिती लागेल. आणि ज्या विद्यार्थ्यांची विवाह विवाहानंतर मित्रांनो नाव बदल झालेला आहे त्यांच्याबद्दल पहा, विवाहित स्त्रियांच्या नावात बदल झाल्याचा पुरावा तुम्हाला लागेल, गॅझेट लागेल. तर परीक्षा पहा, इथे परीक्षाबद्दल इथे माहिती दिलेली आहे. तर नंतरचा मित्रांनो महत्त्वाचा जो पॉईंट आहे ते आपण घेणार आहोत. तर परीक्षा केंद्राबद्दल येथे माहिती दिलेली आहे. तर पहा, सदर परीक्षा प्रवेशपत्रामध्ये नमूद केलेल्या परीक्षा केंद्रावर ऑनलाईन पद्धतीने परीक्षा घेतली जाईल. तर परीक्षा केंद्र, परीक्षेचे ठिकाण, दिनांक, वेळ, सत्र इत्यादी बाबत बदलाची विनंती मान्य केली जाणार नाही. तर तुम्हाला मित्रांनो व्यवस्थित फॉर्म भरायचा आहे. पदसंख्याबद्दल इथे माहिती दिलेली आहे. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही फॉर्म भरू शकता का, आवश्यक शैक्षणिक अर्हता काय आहे. तर सरळ सेवेने भरवायच्या शिपाई पदाची शैक्षणिक अर्हता पुढीलप्रमाणे आहे. तर उमेदवार हा किमान माध्यमिक शाळा परीक्षा म्हणजेच एस एस सी उत्तीर्ण असावा. तर मित्रांनो दहावी पास असाल तर तुम्ही फॉर्म भरू शकता. आणि यासाठी वेतन श्रेणी आहे तर पंधरा हजार तर पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे अधिक नियमानुसार अनुज्ञेय भत्ते. तर परीक्षेचे स्वरूप, दर्जा व निवडीची कार्यपद्धत पहा येथे दिलेली आहे. तर शिपाई पदाकरिता ऑनलाईन पद्धतीने परीक्षा घेतली जाईल. तर मित्रांनो ऑनलाईन पद्धत परीक्षेतील प्रश्नाचा स्तर हा सेवा प्रवेश नियमामध्ये विहित करण्यात आलेल्या किमान शैक्षणिक अर्हतेच्या दर्जापेक्षा निम्न असणार नाही. तर पहा, ऑनलाईन पद्धतीने परीक्षा वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपातील आयोजित केली जाईल. तर प्रत्येक प्रश्नास दोन गुण या याप्रमाणे शंभर प्रश्नांसाठी एकूण दोनशे गुणांची परीक्षा घेण्यात येईल. त्याकरिता एकशे वीस मिनिटे इतका कालावधी देण्यात येईल. तर मित्रांनो येथे सविस्तर माहिती दिलेली आहे. तर परीक्षेचे वेळापत्रकबद्दल माहिती आहे. उमेदवारांना समान गुण मिळाल्यास काय करण्यात येईल तर त्याच्याबद्दलही माहिती दिलेली आहे. तर निवड सूचीची कालमर्यादा, उमेदवारांची अधिवासाबाबत सर्वसाधारण अटी व शर्ती याबाबतही माहिती आहे. तर पहा मित्रांनो, वयोमर्यादा सर्वांसाठी मित्रांनो किमान वयोमर्यादा अठरा वर्ष असेल. तर खुला प्रवर्गासाठी अडतीस वर्ष वयोमर्यादा आहे. कमाल वयोमर्यादा येथे दिलेली आहे. तर खुल्या प्रवर्गासाठी कमाल वयोमर्यादा अडतीस वर्ष, मागास प्रवर्गासाठी त्रेचाळीस, दिव्यांग उमेदवारासाठी पंचेचाळीस, प्रकल्पग्रस्त उमेदवारांसाठी पंचेचाळीस, भूकंपग्रस्त विद्यार्थ्यांसाठी पंचेचाळीस आणि अंशकालीनसाठी अंशकालीनसाठी ही पंचे पंचावन्न वर्ष वर्ष वयोमर्यादा आहे. तर माजी सैनिकसाठी सशस्त्र दलात केलेली सेवा प्लस तीन वर्ष, माजी सैनिक दिव्यांग यांच्यासाठी पंचेचाळीस वर्षे, खेळाडूसाठी त्रेचाळीस, अनाथसाठी त्रेचाळीस, स्वतंत्र सैनिकांचे पाल्य यांच्यासाठी पंचेचाळीस.
तर मित्रांनो, दिनांक बावीस चार दोन हजार पंचवीस रोजीचे उमेदवारांचे वय ग्राह्य धरण्यात येईल. तर सामाजिक व समांतर आरक्षणाबद्दल माहिती, महिला आरक्षण याच्याबद्दल, खेळाडू आरक्षण, माजी सैनिक आरक्षण, प्रकल्पग्रस्त आरक्षण, भूकंपग्रस्त आरक्षण, पदवीधर यांच्यासाठी आरक्षण, आरक अनाथ आरक्षण, संस्थात्मक आरक्षण, संस्थाबाह्य आरक्षण, सामाजिक शैक्षणिकदृष्ट्या मागास आरक्षण, दिव्यांग आरक्षण याबद्दल येथे माहिती दिलेली आहे. ते तुम्ही व्हिडिओ पॉज करून पाहू शकता. तर महत्त्वाची नंतरची मित्रांनो जी माहिती आहे ती पहा. तर येथे जागा किती आहे? तर सामाजिक व समांतर आरक्षण तक्ता येथे दिलेला आहे. तर अनुसूचित जातीसाठी एकोणतीस जागा, जमाती अनुसूचित जमातीसाठी तेरा, विमुक्त जाती अ साठी सात, भटक्या जमाती ब साठी मित्रांनो जागा नाही. तर भटक्या जमाती क साठी अकरा, भटक्या जमाती ड साठी दहा, विशेष मागास प्रवर्गासाठी पाच, इतर मागास प्रवर्गासाठी बासष्ट, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकासाठी म्हणजे ई डब्ल्यू साठी अठ्ठावीस. तर सामाजिक आणि शैक्षणिक मागास प्रवर्ग, मागास वर्ग एस ई बी सी यांच्यासाठी अठ्ठावीस, अराखीवसाठी एक्क्याण्णव अशा मित्रांनो एकूण दोनशे चौऱ्याऐंशी जागेसाठी ही जाहिरात निघालेली आहे. तर येथे टीप दिलेली आहे, ते तुम्ही पाहून घेऊ शकता. तर अभ्यासक्रम पहा काय लागणार आहे. तर सर्वात महत्त्वाचे मित्रांनो पहा, येथे परीक्षेचे नाव दिलेले आहे, एकूण प्रश्न, कमाल गुण, परीक्षेचे माध्यम, कालावधी. तर इंग्रजीसाठी एकूण प्रश्न असतील पंचवीस, कमाल गुण असतील पन्नास, परीक्षेचे माध्यम असेल इंग्रजी, तर कालावधी असेल तीस मिनिट. मराठीसाठी एकूण प्रश्न असतील पंचवीस, तर कमाल गुण असतील पन्नास, परीक्षेचे माध्यम आहे मराठी, तर तीस मिनिटे असतील कालावधी. सामान्य ज्ञानाचे मित्रांनो एकूण प्रश्न असतील पंचवीस, कमाल गुण आहेत पन्नास, तर मित्रांनो परीक्षेचे माध्यम असेल मराठी व इंग्रजी आणि वेळ असेल तीस मिनिटे. तर तर मित्रांनो बौद्धिक चाचणी अंकगणित यांच्यासाठी एकूण प्रश्न असतील पंचवीस, कमाल गुण असतील मित्रांनो पन्नास आणि यासाठी ही परीक्षेचे माध्यम असेल मराठी व इंग्रजी आणि वेळ असेल तीस मिनिटे. असे एकूण प्रश्न असतील शंभर, कमाल गुण असतील दोनशे आणि तुम्हाला कालावधी देण्यात येईल एकशे वीस मिनिटे. तर मित्रांनो प्रत्येक प्रश्नाच्या उत्तरासाठी पाच पर्याय उपलब्ध असतील, पाच पर्याय तुम्हाला असतील. तर सदर परीक्षेसाठी नकारात्मक गुण पद्धतीचा अवलंब केला जाणार नाही, निगेटिव्ह मार्किंग तुम्हाला नाही. तर मित्रांनो ही तुम्हाला संपूर्ण माहिती मित्रांनो दिलेली आहे. तर व्हिडिओवरती चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि माहिती जर आवडली असेल तर नक्की एक लाईक करा आणि टेलिग्राम चॅनललाही देखील मित्रांनो जॉईन करा. अशाच माहितीसाठी धन्यवाद.